नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
पत्रांना उत्तर द्यायला टाइम नाही, भेटायला टाइम नाही. आज मोर्चा आहे, माहित नाही का त्यांना? जर पोलिसांनी आम्हाला सांगितलं, त्यांना पण सांगितलं असेलच ना, तुम्ही कळवलं असेल ना DRP ला पण.
मॅडम,
मी काहीच म्हणणार नाही, आम्हाला चावी द्या आता.
पाहिजे.
2 दिवसात चावी देतो बोलले. झाले त्याला 15 दिवस.
आम्हाला उत्तर नकोच आहे.
एक महिना बरं. आणि ते पण श्रीनिवास स्वतः तोंडाने बोलले, चाव्या द्या आम्हाला, आम्हाला काही नाही पाहिजे, आमच्या घराच्या चाव्या द्या. तोपर्यंत आम्ही उठणारच नाही. तुम्ही आणि अदानी बसून अदानीच्या फायद्याच्या गोष्टी करताय. तुला जर म्हाडाला पैसे द्यायला जमत नाही तर काढून टाका ना, हकला ना बाहेर. आणि तीन तीन घराचं प्रॉमिस तुम्ही केले, तीन नका देऊ, कमीत कमी एक घर तरी लोकांना द्या.
खोटी आश्वासन देणं थांबवा आता.
DRP number टाकले बोले तुम्हाला 1+ वरचा पण देणार.
की आम्ही धारावीत आहोत. खाली एसी चालू आहे, ती तर ती पण बंद केली तरी चालेल.
मॅडम, प्लीज.
बसणारच नाही.
साहेब जरा मीटिंग मध्ये आहेत.
नाही, साहेबांना माहित होतं आम्ही मोर्चा आणतोय.
सर्वांना माहिती आहे, फोन केलाय आम्हाला.
करताय साहेब. आणि 1.5 वर्ष झालं आम्ही पत्रव्यवहार करतोय.
करतोय.
कसले साहेब करतायत?
1.5 वर्षापासून मी स्वतः
अभी एक महीना में वो उनका ये होने वाला है.
नाही, 22 एप्रिलला आम्ही पत्र दिला, 30 एप्रिलला पत्र दिलाय, अजून उत्तर देता येत नाही साहेबांना. आणि आज आम्ही मोर्चा आणतो तर साहेब मीटिंगला आहेत. येऊ द्या साहेबांना, तोपर्यंत आम्ही इथे बसतो.
दोन दोन दिवसाची मुदत घेता तुम्ही. 2 दिवसांनी सांगतो, 2 दिवसात, अजून 2 दिवस येतच नाही तुमचे.
येतच नाही तुमचे.
आणि पोलिसांनी आम्हाला वर कशाला आणायचं? अधिकारी नाही आहेत.
2 तारीख को दिया था ना.
दिलेले 2 दिवसाची मुदत, सप्टेंबर मध्ये 24 ला 45 दिवसाची मुदत दिलेली आहे तुम्ही.
उसका रिप्लाई किधर है?
लेखी लेखी दिली.
त्यांना बोलून
रिप्लाई तो दे ना आपके पास.
उनको बोल के क्या बात है?
त्यांना बोलून काय फायदा नाही.
बोले ना कोणतं पत्र?
चादरी बिदरी मागून घ्या, उशा बिशा, इथं झोपायचं आज आपल्याला.
साहेब, कुठलं पत्र असेल मला दाखवा.
नाही, ते आम्ही श्रीनिवास साहेबांकडे फोन लावा त्यांना.
विचारा त्यांना.
त्यांना माहिती आहे.
पर्सनली भेट दिलेली.
आमच्याकडे पत्र नाहीये.
त्यांच्याकडे सगळं पत्र आहे.
प्लीज मॅडम, असेल तर मला दाखवा. मी
नाही, असं त्यांनाच दिलेलं आहे आम्ही पत्र.
नाही पत्र आमच्याकडे. श्रीनिवास साहेबांना फोन लावा आणि त्यांनाच विचारा.
नाही, तुमच्या डिस्पॅचला असेल ना मॅडमचं लेटर असणार, ज्योती मॅडमचं असणार, वर्षा मॅडमचं असणार, तुमच्या
हा, dispatch ची date आहे त्याच्यावर. हा, dispatch ची date आहे.
उनको फोटो भेज दो.
काढून
भेजा फोटो.
फोटो भेज दो उधर से अच्छे से लेके.
I think 1.5-2 साल से करे हुए हैं.
चद्दर विद्दर मंगा ले, शाम को इधर ही रहने का.
की वर्षा मॅडमच्या पत्राला उत्तर दिलेलं आहे आपण.
मैंने भेजा है.
काहीच दिलेलं नाही. कुठे आहे कॉपी?
कॉपी नहीं.
आम्हाला आता उत्तर नाही पाहिजे, आम्हाला चाव्या पाहिजेत घरांच्या.
बस.
बाकी आम्हाला काय माहित नाही.
हा.
आम्ही इथून चाव्याच घेऊन जाणार आहे, नाहीतर मग पुढे आम्ही सांगतोय, पुढे आम्ही टाळे तोडून घरात घुसणार.
मी ऑलरेडी सांगितलं, 8 दिवसामध्ये आम्ही तयार.
जर एका हप्त्यात आम्हाला जर चाव्या मिळाल्या नाही प्रेमाने तर आम्ही टाळे तोडून घुसणार.
नाही, तुम्ही पोलिसांनी पण विचार केला पाहिजे ना.
असे
मग काय होईल ते मग आम्हाला जेलमध्ये टाका तुम्ही.
बिल्डिंग तयार आहे.
आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या लोकांसाठी टाळे तोडणार आता.
डीसीपी पाहिजे होता बोलले, डीसीपी सांगायला पाहिजे होतं त्यांना फोन करून येऊन नाही मॅडम अशा अशी, त्यांना पण सांगायला पाहिजे ना की मोर्चा घेऊन येतात मॅडम, थांबा म्हणून बसला. एवढं कुठे बिझी आहेत लोक? 2 वाजल्यापासून विचारून ओरडतायत. मॅडम काय आश्वासन देणार आणि मॅडमचं आश्वासन आम्ही का मानणार?
इधर बंदोबस्त नहीं है.
पूरा बैरक के अंदर हम लोग को घुसा घुसा के रखा है एक कोने में.
खाली बसा आता गरिबांना घर नाही देणार तर खाली रोडवरच बसा खुर्ची.
नोटीस दिया.
आम्ही रोडवरतीच बसायला तयार होतो.
खालीच बसूया.
खाली बसा, नीचे बैठ जाओ.
आम्ही आहे ना तिकडे बसायला तयार होतो.
नाही नाही, इथे बसा. बाकीच्या लोकांना पण बोलू, इथेच राहू. चांगलं एसी मध्ये आहे. इधर बहुत रूम है, एक एक ले लेते सब लोग.
हाँ, चलो.
सब लोग इधर बैठे, इधर.
बैठ जाओ, बैठ जाओ.
बैठो. बैठो.
बैठ जाओ.
हॅलो.
शताब्दी नगर से बंदोबस्त बराबर पुलिस को दिया, हर गाड़ी में अपने पुलिस रखे.
नहीं,
कैसे धक्का मार रहे थे?
शाहूनगर पुलिस स्टेशन क्या बोलता है कि इधर जाने, गर्दी करके जाने, अकेला अकेला जाएगा.
क्या लिखेगा मेरे को भी पकड़ के.
मालूम है, मैं पीछे.
डीसीपी पाहिजे होता बोलले, डीसीपी सांगायला पाहिजे होतं त्यांना फोन करून येऊन नाही मॅडम अशा अशी, त्यांना पण सांगायला पाहिजे ना की मोर्चा घेऊन येतात मॅडम, थांबा म्हणून बसला. एवढं कुठे बिझी आहेत लोक? 2 वाजल्यापासून विचारून ओरडतायत. मॅडम काय आश्वासन देणार आणि मॅडमचं आश्वासन आम्ही का मानणार?
इधर बंदोबस्त नहीं है.
पूरा बैरक के अंदर हम लोग को घुसा घुसा के रखा है एक कोने में.
खाली बसा.
नोटीस दिया.
आता गरिबांना घर नाही देणार तर खाली रोडवरच बसा खुर्ची.
आम्ही रोडवरतीच बसायला तयार होतो.
खालीच बसूया.
खाली बसा, नीचे बैठ जाओ.
आम्ही आहे ना तिकडे बसायला तयार होतो.
नाही नाही, इथे बसा. बाकीच्या लोकांना पण बोलू, इथेच राहू. चांगलं एसी मध्ये आहे. इधर बहुत रूम है, एक एक ले लेते सब लोग.
हाँ, चलो.
सब लोग इधर बैठे, इधर.
बैठ जाओ, बैठ जाओ.
बैठो.
प्रभु.